आपण ऐकूयात.
पक्षाचं तुम्ही नेतृत्व करता, ज्या पक्षाचा विचारधारा तुमची आहे ती विचारधारा चांगली आहे, याच्याबद्दल तर वादच असण्याचं कारण नाही. पण आता ज्या पद्धतीने हा राज्यकारभार तुम्ही सुरू केला याच्यामध्ये बदल करा. तुम्हाला 50 वर्ष सत्तेत राहायचं ना, काही अडचण नाही. आदित्य ठाकरेजीचा जन्म 1990चा आहे. जेव्हा 1 मे 2060ला पूर्ण महाराष्ट्र तुम्ही भगवा करा, 1 मे 1960ला त्यांचं वय 70 वर्षाचं असेल तेव्हा आदित्यजी महाराष्ट्राचा 100 वर्षाचा झेंडा फडकवू द्या, आमचा विरोध नाही. शिवसेनेची सत्ता टिकू द्या, पण त्या भामरागड, अंकिसा, आसरली, जानमपल्ली, पोंभुर्ण्याचा गरीबही टिकू द्या. आणि हे जर तुम्ही केलं नाही, सत्तेतून लोकशाहीतून सूडशाहीचा तुमचा हा प्रवास अशाच पद्धतीने सुरू राहिला. आम्ही निवेदन पाठवली की त्या निवेदनावर तुम्ही व्यक्तिगत कारवाई करता, मदत करता, याबद्दल वाद नाही. 100% तुम्ही अतिशय संवेदनशीलतेने करता. पण माननीय मुख्यमंत्र्यांना हे एकदा निश्चितपणे सांगितलं पाहिजे की आता संवेदनशीलतेने विरोधी पक्ष असो, सत्तारूढ असो, जर योग्य प्रश्न असेल तर योग्य प्रश्नासाठी यामध्ये काम करण्याची आवश्यकता आहे. आणि ही आवश्यकता तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे की यामध्ये तुम्ही पूर्ण शक्तीने यामध्ये लक्ष द्यावं, जनतेचे प्रश्न सोडवावे. आणि एक कविता त्यांच्यासाठी सांगून द्या. कालही जेव्हा शोक प्रस्ताव होता तेव्हाही ते म्हणाले की युती तुटली हे आमचं दुर्दैव आहे, पण आम्ही आता आघाडीचं सरकार अनेक वर्ष चालवा. जनतेच्या मनात जोपर्यंत सदिच्छा असेल ती राहील. पण त्यांना एक गाणं निश्चित सांगा की ज्या पद्धतीने घृणास्पद विचारधारा विरोधी पक्षाच्या संदर्भात ते मनात ठेवून कृतीत आणताय, हे काही योग्य नाही, हे योग्य नाही. त्यांना एकच गाणं सांगा, मत कर तू अभिमान रे बंदे, मत कर अभिमान, झूठी तेरी शान रे बंदे, मत कर अभिमान, तेरे जैसे लाखों आए, लाखों इस मतपेटी ने खाए, रहा ना नामो निशान रे बंदे, मत कर तू अभिमान. सर्वांना प्रेमाने न्या, जनतेचे प्रश्न सोडवा आणि 1 मे 2060चा झेंडा आदित्यची ज्या हाताने फडकावा. आमच्या सदिच्छा जनतेला जगू द्या. तुम्ही आकाशात उडा पण जनतेला मातीत टाकू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय विदर्भ.
सुधीर भाऊ, तुम्ही आमचे मित्र आहात. माझं एक आपल्याला विनंती अशी आहे की तुम्ही खूप चांगलं बोललात, पण ते आवाज थोडासा तुमचा काय मला तुमच्या गळ्याची चिंता वाटतं, त्यामुळे हा तर तेवढं devendra fadnavis.
अध्यक्ष महोदय, पुरवणी मागण्यांच्या संदर्भात माझे विचार व्यक्त करण्याकरता या ठिकाणी मी उभा आहे. खरं तर अध्यक्ष महोदय, आज सकाळी मी एक विषय मांडण्याचा प्रयत्न करत होतो, पण आपण हुशार आहात, आपल्याला सगळ्या गोष्टीची जाणीव आहे, त्यामुळे आपण जाणीवपूर्वक त्यावेळेस मला बोलू दिलं नाही, कारण आपल्याला माहिती होतं की पुरवणी मागण्यांमध्ये हा विषय मांडता येईल आणि म्हणून मी आपले आभार देखील मानतो. खरं तर आज अध्यक्ष महोदय, मोठ्या प्रमाणात मराठा समाजाचे तरुण आणि तरुणी हे आझाद मैदानावर बसले आहेत, उपोषण चाललंय. या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा कायदा आपण तयार केला. देशामध्ये केवळ दोन कायदे आरक्षणाचे 50% वरचे हे माननीय उच्च न्यायालयाने वैध ठरवले. त्यातला एक कायदा हा महाराष्ट्राचा कायदा आहे की ज्या कायद्याला माननीय उच्च न्यायालयाने वैध ठरवलं. पण या दोन कायद्यापैकी तमिळनाडूचा कायदा सर्वोच्च न्यायालयात गेला, घटनापीठाकडे गेला, कुठली स्थगिती आली नाही. महाराष्ट्राचा कायदा हा सर्वोच्च न्यायालयात गेला, मी जसं काल सांगितलं दोन हिअरिंग आमच्या काळात झाले, कुठली स्थगिती आली नाही. परंतु अध्यक्ष महोदय, त्यानंतर मात्र तो घटनापीठाकडे जात असताना त्याच्यावर स्थगिती आली आणि अनेक प्रश्न तयार झाले. अध्यक्ष महोदय, खरं तर इथे जे जवळजवळ 2400 जे ज्यांना नोकऱ्या मिळालेल्या आहेत, जे सिलेक्ट झाले आहेत, असे जे मराठा तरुण तरुणी बसले आहेत, यांना आज तिथे बसायची वेळ केवळ सरकारमुळे आली. तुम्हाला कोर्टाने विचारलं नव्हतं, तुम्ही स्वतः कोर्टामध्ये GR दाखवला आणि सांगितलं आम्ही भरती करायची नाही असा GR काढून टाकलेला आहे. कोर्टाने त्याची नोंद घेतली. त्यावेळी हे सांगायला पाहिजे होतं की आम्ही ज्यांची सिलेक्शन प्रोसेस पूर्ण केली आहे त्यांना घेणार आहोत, त्याच्या पलीकडची भरती आम्ही करणार नाही आहोत. पण आ बैल मुझे मार कशाला म्हणतात, तशा प्रकारे पहिल्याच हिअरिंगला कोर्टाने न विचारता अध्यक्ष महोदय आपण सांगितलं आणि त्यामुळे आज ज्यांची प्रोसेस पूर्ण झाली असे मराठा समाजाचे विद्यार्थी आज त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि सरकार त्यांच्याशी चर्चा करायला तयार नाही. आज अध्यक्ष महोदय, या महाराष्ट्रामध्ये आपण अनेक आंदोलनं पाहिली. आमच्या काळामध्ये मराठा समाजाचे मोर्चे देखील बघितले, आंदोलनही बघितले, पण कधी कोणाला अटक नाही झाली.
कोणाला घर मोर्चा काढू नका, मुंबईत येऊ नका, अशा प्रकारे नाही झालं अध्यक्ष महोदय. आज तर एक प्रकारे अशा प्रकारची आणीबाणी लागली आहे की मराठा समन्वयक जे आहेत त्यांना घरीच थांबवण्यात येतं, त्यांना अटक करण्यात येते, त्यांनी मुंबईकडे यायचं नाही असे आदेश काढले.